नागपूर Goa शक्तीपीठ महामार्ग प्रकल्पाला शेतकऱ्यांचा विरोध कायम आहे. अशातच या महामार्गासाठी 20,787 कोटी रुपयांची तरतूद राज्य मंत्रिमंडळाने केली आहे. या निर्णयानंतर शेतकऱ्यांसह जिल्ह्यातील नेते आक्रमक झाले असून शक्तीपीठ महामार्गाविरोधात 1 जुलैला राज्यव्यापी चक्काजाम आंदोलन करण्यात येणार असल्याचा मोठा निर्णय घेण्यात आलाय. हा निर्णय का घेण्यात आलाय, कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा या महामार्गाला विरोध आहे, ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. नमस्कार, मी शनाया आणि तुम्ही पाहताय ट्रेंडी गप्पा. सुरुवातीला आपण शक्तीपीठ महामार्ग आंदोलनाबाबतीत माहिती पाहूयात. शक्तीपीठ महामार्ग विरोधातील लढा तीव्र करण्यासाठी शेतकरी तसेच नेत्यांनी जोरदार मोर्चे बांधणी सुरू केली आहे. या महामार्गाविरोधातील आंदोलनाची रणनीती आखण्यासाठी राज्यभरातील शेतकऱ्यांची ऑनलाईन बैठक पार पडली आहे. या बैठकीत 12 जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांसह राज्यातील इतरही शेतकरी उपस्थित होते. गरज नसलेला शक्तीपीठ महामार्ग आमच्यावर लादू नका अशा तीव्र भावना या बैठकीत शेतकऱ्यांकडून व्यक्त करण्यात आल्या असून 1 जुलैला म्हणजेच कृषी दिना दिवशी राज्यभरात चक्काजाम आंदोलन करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. तर या बैठकीला कोण कोण नेते उपस्थित होते? Congress चे गटनेते आमदार सतेज पाटील, माजी खासदार राजू शेट्टी, खासदार विशाल पाटील, खासदार ओमराजे निंबाळकर, आमदार कैलास पाटील, खासदार नागेश पाटील, आमदार विश्वजित कदम, आमदार अरुण लाड, आमदार दिलीप सोपल, आमदार चंद्रकांत नवघरे, आमदार प्रवीण स्वामी हे नेते ऑनलाईन बैठकीत सहभागी झाले होते. तर मोजणी करायला आलेल्या अधिकाऱ्यांची शेतकऱ्यांनी अडवणूक केली आहे. नागपूर ते Goa असा नव्याने शक्तीपीठ महामार्ग करण्यात येणार आहे. याबाबत मंत्रिमंडळ शिक्कामोर्तब करण्यात आलं असून शेतकऱ्यांच्या जमिनी संपादित करण्याचे आदेश देखील देण्यात आले. त्यानुसार मोजणीसाठी सुरुवात करण्यात आली असून याला शेतकऱ्यांकडून विरोध केला जातोय. मोजणीसाठी आलेल्या अधिकाऱ्यांची शेतकऱ्यांकडून अडवणूक केली जाते. तर किती जिल्ह्यातील शेतकरी एकत्र आलेत? तर 31 गावातील शेतकरी हे एकत्र आलेले आहेत. परभणी जिल्ह्यातील शक्तीपीठ बाधित शेतकऱ्यांची आज महत्त्वपूर्ण बैठक श्री क्षेत्र पोखर्णी नरसिंह येथे पार पडली आहे. या बैठकीला बाधित 31 गावातील प्रत्येकी 2 शेतकरी उपस्थित होते. यावेळी महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलाय, ज्यामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये शक्तीपीठ महामार्गाची मोजणी आणि भूसंपादन करू दिलं जाणार नसल्याचा निर्णय घेण्यात आलाय. अर्थात शक्तीपीठ महामार्गासाठी जमिनी न देण्यावर शेतकरी ठाम आहेत. तसेच वेळ पडली तर टप्प्याटप्प्याने रस्त्यावर उतरून रास्ता रोको, जेल भरो आंदोलन करण्याचा निर्णय देखील शेतकऱ्यांनी घेतलाय. सरकारने जमीन घेण्या अगोदर आमचा जीव घ्यावा अशी भूमिका बाधित शेतकऱ्यांनी घेतली आहे. कुठल्याही परिस्थितीत आम्ही 1 इंच देखील जागा शक्तीपीठ महामार्गासाठी देणार नसल्याचा निर्णय शेतकऱ्यांनी घेतलाय. त्यामुळे सरकार आणि बाधित शेतकऱ्यांमध्ये संघर्ष होण्याची चिन्ह मोठी आहेत. तर या शक्तीपीठ महामार्गाला विरोध का आहे ते पाहूयात. राज्यभरातील 12 जिल्ह्यांमधून जाणारा शक्तीपीठ महामार्ग सध्या वादाच्या भोवऱ्यात अडकलाय. शक्तीपीठ महामार्गामध्ये राज्यातील 27,000 हेक्टर जमीन अधिग्रहित करण्याची योजना आहे. पण या जमिनी पिकाऊ असल्याने राज्यातील विरोधी पक्षाच्या इंडिया आघाडीसह राज्यभरातून लाखो शेतकऱ्यांकडून या महामार्गाला विरोध केला जातोय. यामुळे राजकारण तापण्याची देखील शक्यता निर्माण झाली आहे. 2023 मध्ये समृद्धी महामार्गाच्या धर्तीवर शक्तीपीठ महामार्ग बांधण्याची घोषणा मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी केली होती. 802 किलोमीटर लांबीचा ग्रीनफील्ड हायवे नागपूर ते गोव्याला थेट जोडेल. राज्यातील 3 शक्तीपीठांना हा महामार्ग जोडणार असल्याने या महामार्गाला शक्तीपीठ महामार्ग असं नाव देण्यात आलं.
राज्यातील सर्वात हा लांब सुपर एक्सप्रेसवे असेल. हा महामार्ग वर्धा जिल्ह्यातून सुरू होऊन यवतमाळ, नांदेड, धाराशिव मार्गे सिंधुदुर्ग येथे संपेल. यालाच नागपूर Goa द्रुतगती महामार्ग म्हणजे शक्तीपीठ द्रुतगती मार्ग म्हणून ओळखलं जाईल. हा महामार्ग 802 किलोमीटर लांबीचा आणि 6 लेन प्रवेश नियंत्रित द्रुतगती मार्ग आहे. हा महामार्ग नागपूर तसेच Goa राज्यांना जोडला जाणार असून तो महाराष्ट्रातील 12 आणि गोव्यातील एका जिल्ह्यातनं जाणार आहे. एकूणच काय तर राज्यातील 18 तीर्थक्षेत्रांना जोडणाऱ्या शक्तीपीठ महामार्गास अनेक जिल्ह्यात शेतकऱ्यांचा विरोध असताना देखील मंत्रिमंडळ बैठकीत त्याला मंजुरी देण्यात आली आहे. प्रकल्पाच्या आखणीस तसेच भूसंपादनासाठी 20,000 कोटी रुपयांच्या तरतुदीला मान्यता देण्यात आली आहे. त्यामुळे आता ज्या भागातनं या महामार्गाला विरोध करण्यात येत आहे तेथील शेतकरी काय भूमिका घेतात याकडे राज्याचं लक्ष आहे. तुम्हाला काय वाटतं, शेतकऱ्यांचा विरोध झुगारून या महामार्गाला मान्यता दिल्यामुळे फडणवीस सरकार अडचणीत येईल का? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.